नमस्कार, Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग छत्तीस. भगवान गोपाळकृष्णांच्या जीवन घटनांद्वारे भगवान वेदव्यास राजयोगांचा प्रशस्त मार्ग प्रत्येक आवश्यक अशा कर्मानुसार सांगत आहेत. कृष्णाचा जन्म मध्यरात्रीच का होतो? सर्व जग ज्यावेळेस निद्रेत असते त्यावेळेस योगी जागृत असतो. गीता सांगते, या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी. अशा मध्यरात्रीच्या शांत वेळी योगी आपले चित्त एकाग्र करून विश्वशक्तीचे स्वतःमध्ये कर्षण करीत असतो. कर्षती इति कृष्णः. योग्याच्या या महान कर्षण अवस्थेलाच वेदव्यास कृष्ण म्हणतात. ही कृष्ण अवस्था योग्यांच्या चित्तात मध्यरात्री जन्मास येते, म्हणून कृष्णाचा जन्म मध्यरात्री दाखविला आहे. यमुना म्हणजे सुषुम्ना नाडी होय. ही सुषुम्ना म्हणजे यमुना पार केल्याशिवाय त्या कृष्ण अवस्थेला मथुरा निवासी नंदाच्या घरी जाता यायचे नाही. सुषुम्ना पार केल्यावर योग्याला जो एक अवर्णनीय दिव्य स्वात्मानंद प्राप्त होतो त्यालाच वेदव्यास कृष्णपिता नंद असे म्हणतात. नंद, वसुदेव, कृष्ण हे सारे गवळी मानले गेले आहेत. गवळी गौ म्हणजे गायीच्या स्तनातील अमृतमय दुग्ध कर्षण करणारे असतात. गौचा अर्थ इंद्रिय असा सुद्धा होतो. आपल्या इंद्रियांचे योग्य पालन करून म्हणजे गोपाळ त्यांचे अनुभव स्तनातून दिव्य अमृतरस काढणारा प्रत्येक योगी ग्वाला म्हणजे गवळी नाही काय? मग गोपाळकृष्णांची जात कोणती? गवळी की परमयोगी? जीवनाचे योग्य मार्गाद्वारे मंथन केल्याशिवाय योग्याच्या जीवनाला स्थान नसते. असे ते मंथनयुक्त स्थान म्हणजे नंदाची मथुरा नगरी होय. आता यमुना का खवळली होती? वारा, पाऊस, धुंद का होता? हा सुषुम्ना पार करणाऱ्या योग्याचा अनुभव असतो. सुषुम्ना पार करताना विश्वशक्ती भयंकर विरोध करीत असतात. तसल्या दिव्य वैश्विक शक्तीचा विरोध म्हणजे यमुनारूप सुषुम्ना पार करताना आलेला दिव्य वारा व पाऊस होत. आता कृष्ण व त्याचे सात भावंडांना कंसमामा का मारतो? संस्कृतात कसम म्हणजे कापणे असा शब्द आहे. स वरील अनुस्वार क वर आणून वेदव्यासांनी कंस शब्द तयार केला आहे. असेच शब्द इतर आहेत, जसे हिंसा शब्दापासून सिंह, रवीपासून वीर शब्द तयार झाला, तद्वत कसम शब्दापासून कंस शब्द तयार केला आहे. कंसपासून कसाई शब्द तयार झाला आहे.
कसाई शरीराला कापतो तद्वत साधकाच्या चित्तात ज्या उत्तम वृत्ती उत्पन्न होतात त्यांनाच साधकातील स्वतःच्या इतर वृत्ती विरोध करीत असतात, कापत असतात. असल्या वृत्ती साधकाच्या चित्तातीलच असल्यामुळे कंसाला त्याचा सख्खा मामा दाखविला आहे. प्रत्येक साधकाच्या अंतःकरणात असा कंस दडून देववृत्तींना मारण्याचा प्रयत्न करीत असतो. असल्या वाईट वृत्ती जरी मामासारख्या आपल्याच वाटल्या तरी ज्याला भगवान श्रीकृष्ण व्हायचे आहे अशा साधकश्रेष्ठाला असल्या नीच वृत्तीचा नायनाट करावाच लागेल. साधकाच्या हृदय सिंहासनावर विराजमान झालेल्या कंस मामाला खाली खेचून श्रीकृष्ण साधकाला त्याचा वध करावाच लागेल. कृष्णाचे कथित जीवन योगमार्गातील क्रमवार उपासना होत. योग साधना कशा कराव्यात याचा साद्यंत इतिहास होय. आता कृष्णाच्या पूर्वीच्या भावंडांचे रहस्य पाहू. यम म्हणजे नियंत्रण. कोणत्याही साधकाला उच्चपद प्राप्त करण्याकरता स्वतःच्या जीवनावर योग्य नियंत्रण करावे लागते. असा हा कृष्णाचा प्रथम सहोदर यम होय. दुसरे अपत्य नियम. नियम म्हणजे उत्तम संस्कारांचे ग्रहण करणे होय. नंतरचे अपत्य आसन होय. आसनामुळे योग्याचे शरीराला प्राकृतिक अवस्था प्राप्त होऊन शरीर निरोगी राहते आणि त्यामुळे मनसुद्धा निरोगी बनते. आसनानंतरच खरा योग मार्ग सुरू होतो. खरा योग बराच पुढे आहे. समाधी लागल्याशिवाय साधक योगी बनूच शकत नाही. वासुदेव देवकीचे आठवे अपत्य योगेश्वर गोपाळकृष्ण होय. आसनानंतरचे महत्त्वाचे अपत्य म्हणजे प्राणायाम होय. यमनियमाने मन देहाला योग्य वळण लावून आसनाद्वारे शरीर व मन निरोगी केल्यानंतरच साधक प्राणायाम साधू शकतो. प्राणावर नियंत्रण ठेवून प्राणशक्ती वाढवणे म्हणजे प्राणायाम करणे होय. योग्य गुरूंच्या सानिध्याविना कुंभक प्राणायाम करू नये. पूरक कुंभक यांचे प्रमाण सुरुवातीला एक चार दोन असे असावे. नंतर अभ्यासाने ते प्रमाण एक आठ दोन, एक बारा दोन, एक सोळा दोन, एक वीस दोन, एक चोवीस दोन असे क्रमागत हळूहळू वाढवावे. शेवटी एक छत्तीस दोन प्रमाण झाल्यास प्राणायाम पूर्ण झाला असे समजावे. प्राणायामानंतरचे अपत्य म्हणजे प्रत्याहार होय. प्रतिआहार म्हणजे प्रत्याहार. विश्वातील अनेक दिव्य शक्तींपैकी आपल्या धारणेस आवश्यक अशा शक्तींचा आहार करणे म्हणजे प्रत्याहार होय. आपण जे अन्न खातो त्यापैकी आवश्यक असे अन्न जठर पचविते, अनावश्यक अन्न विष्ठारूपाने बाहेर पडते. तद्वत विश्वातील अनेक शक्तिप्रवाहांचे आहे. उपकारक अवस्था वा शक्तीची धारणा करून अनावश्यक अवस्था वा शक्तींना बाहेर टाकणे म्हणजे प्रत्याहार होय. प्रत्याहारानंतर ध्यान येते. शरीरातील सर्व चैतन्य एकाग्र एकविषयक करणे म्हणजे ध्यान होय.
ध्यान परिपक्व झाल्यावर ज्ञान प्राप्त होणे सहजच शक्य असते. ध्यान ज्ञानाचा मार्ग मोकळा करते. आराध्य विषयावर चित्त एकाग्र करणे म्हणजे ध्यान करणे होय. ध्य अधिक आन म्हणजे ध्यान. ध्यानानंतर धारणाशक्ती येते. हीच कृष्णाची बहीण व वासुदेव देवकीची सातवी अपत्य कन्यका होय. हिचा वध झाल्यावरच पुढील कृष्णरूप समाधी अवस्था जन्माला येते. अशी ही गोपाळकृष्णाची अष्टपरंपरा आहे. विनायक आठ आहेत, वसूही आठच आहेत आणि कृष्णही आठवाच आहे. आठांचा हा दिव्य आट आपल्याला समजल्याशिवाय कृष्णाचे खरे स्वरूप, त्याचे अष्टपैलू व्यक्तिमत्व लक्षात येणार नाही. जोपर्यंत साधक स्वतःला अष्टांग योग मार्गाने वर जात जात खालील अवस्था नष्ट करीत कृष्ण बनत नाही, ध्यानधारणा करीत नाही, तोपर्यंत कृष्ण जन्माचा अर्थ समजणार नाही. कृष्णाचे संपूर्ण जीवन म्हणजे योग मार्गाने साधना करू गेल्यास कोणत्या क्रमाने साधकाला काय काय साधना व यमनियम पाळायचे याचे व्यासकृत वर्णन आहे. हे बऱ्याच उच्च साधकांच्या सुद्धा लक्षात येत नाही. जसे एखाद्या भूमिगत धनराशीवर एखाद्या निर्धन व्यक्तीने बसावे व सारे आयुष्य अतिशय दारिद्र्यात घालवून कष्टी व्हावे, अशीच काही गती कृष्णकथा वाचून जवळजवळ आपण सर्वांचीच होत असते. कृष्ण जन्मकथा म्हणजे योग साधना करण्याकरिता साधकाने कोणत्या मार्गाचे अनुसरण करावे याचे मार्गदर्शन आहे. या महान वैदिक परंपरेत नेटाने प्रयत्न केल्यास प्रत्येक जण नराचा नारायण होऊ शकतो. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.